नमस्कार मित्रांनो, तर मी Sagar Hire आपलं इंस्टा I डीमध्ये यूट्यूब I डीमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो. तर आपण नवीन असाल आपल्या चॅनलवर तर तुम्ही लाईक आणि फॉलो जास्तीत जास्त सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो आपल्या चॅनलला मित्रांनो, आणि जास्तीत जास्त शेअर जरूर करा. द बघा मित्रांनो, तर आपण तुम्हाला शेवगा छाटणी कशी करणे याविषयी आपण तुम्हाला चर्चा करणार आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपलं जे झाड आहे ते आठ ते नऊ फुटाचं आहे आणि त्याला आपण डायरेक्ट शेवगा छाटणी करत आहे मित्रांनो. तर आपण चारी मेरी म्हणजे आपण ते लाईट छाटणी म्हणतो, लाईट छाटणी बी नाही म्हणत मित्रांनो. जर ज्या फांद्या ज जास्ती वर आहेत त्या आपण छाटणार आहात मित्रांनो. बघू शकता तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे की जी शेवगा छाटणी आहे को नेमकं कोणकोणते जे फांद्या आणाव्यात तुम्ही या ठिकाणी तुम्हाला पाहू शकतो पाहू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे जी छाटणी आहे ती होत आहे आणि केव्हा छाटणी करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी सर्व समजणार आहे मित्रांनो. बघा ती छाटणी कशी होते आहे, कोणत्या नेमकं कोणत्या फांद्या ज्या आहेत त्या छाटणी करायच्या आहेत तुम्ही या ठिकाणी संपूर्ण पाहू शकता, बघू शकता. एक नंबर आहे ती छाटणी होत आहे आणि वरून जो पाऊस आलेला होता त्याच्यामुळे एकदम हिरो हिरो गार आहे, तो जो शेवगा आहे तो बनलेला आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे मी जी छाटणी आहे ती केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी ज्या फांद्या आहेत कशा कापलेल्या आहेत, नेमकं जी कै कैचीने कापायच्या आहेत. तुम्हाला एक गोष्ट नवीन नक्की करायची आहे की कैचीने फांद्या तुम्हाला कापायच्या आहेत. आक या ई आणि इडी आणि खुरप्याने कधीच खा फांद्या कापायच्या नाही आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करून टाका जास्तीत जास्त.